मिशन व्होटर अंतर्गत सिनेमा नवरा माझा नवसाचा दोन च्या प्रमोशनसाठी अभिनेते सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर आणि स्वप्नील जोशी नागपुरात आले. तरुणांना मतदानाच्या महत्त्वाबद्दल जागरूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी विशेष आवाहन केले आहे. या संधीवर त्यांनी आपल्या आगामी चित्रपटाच्या टायटलच्या वाचनाने उपस्थितांना प्रेरित केले आणि लोकशाहीच्या प्रक्रियेत सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन केले. त्यांच्या या उपक्रमामुळे नागपूरकर मतदानाच्या महत्त्वाबद्दल अधिक सजग होईल अशी प्रतिक्रिया नरेंद्र जिचकार यांनी माध्यमांना दिली आहे.
की पन्नास टक्के पन्नास पंचावन्न टक्क्याच्या वरती मतदान होत नाही आणि खास करून हा युवा वर्ग जो आहे हा मतदानासाठी फार उदासीनता त्याच्यामध्ये असते. म्हणून खास करून मिशन वोटिंग हे हा जे मिशन आहे ते बहुजन विचार मंच आणि माझ्या नरेंद्र जिचकारकडनं आम्ही ह्या पश्चिम नागपूर क्षेत्रामध्ये राबवत आहे. खास करून जे रायसोनी कॉलेज आले, त्याच्यानंतर हिस्लॉप कॉलेज, हे जे पश्चिम नागपूरमध्ये तिरपुडे कॉलेज, या सगळ्या कॉलेजमध्ये आम्ही हे सगळं आज आदरणीय सचिन पिळगावकर यांची जी टीम आज नवरा माझा नवसाच्या ह्या टूसाठी जे आलेली आहे त्यांच्यासोबत आम्ही मिशन वोटिंगचं एक हे याची सुरुवात केली. आणि ही हे फक्त ह्या निवडणुकीसाठी नाही, तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी मिशन वोटिंग आम्ही करत राहू आणि वेगवेगळ्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आम्ही आमचे स्टॉल लावून त्याच्यामध्ये युवकांना वोटिंग त्यांचं रजिस्ट्रेशन करू, ज्यांचं वोटिंग दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात असेल ते ट्रान्सफरही आम्ही करू, जेणेकरून युवा वर्ग जास्तीत जास्त संख्येनं मतदान करेल. फक्त या विधानसभेसाठी नाही, येणाऱ्या प्रत्येक मतदार क्षेत्रात आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये. अशा युवकांना मी सांगेल की तुम्ही जे वोटिंगच्या दिवशी तुम्ही वोट करत नाही किंवा तुम्ही सुट्टी म्हणून कुठे बाहेर आउटिंगला जातात, हे तुमच्यासाठी आणि लोकशाहीसाठी अतिशय चांगलं नाही, अतिशय खराब आहे. आणि तुम्ही स्वतः एखादा उमेदवार निवडत असताना त्याचं तुम्ही शिक्षण बघितलं पाहिजे, तो किती शिकलाय ते बघितलं पाहिजे, त्याचं पॉलिटिक्स जॉईन करण्याचं कारण बघितलं पाहिजे. कारण बहुतांश राजकारणाचा पॉलिटिक्स, राजनीती, राजकारण हा एक धंदा झालेला आहे. तर धंदा असलेल्या राजकारणाला त्यांनी वोटिंग करू नये. जे लोक समाजसेवा करण्यासाठी राजकारणामध्ये आले आहेत आणि जे शिकलेले लोक आहेत, ज्यांचा परिवार ज्यांचा परिवार हा राजकारणावर चालत नाही, अशा लोकांना, शिकलेल्या लोकांना, चांगल्या लोकांना आणि जे लोक चांगले शिकलेले लोक लोकांमध्ये जाऊन मिसळून काम करतात, समाजकार्य करतात, अशा लोकांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे. भले तुमची पार्टी तुमच्या विचारधारेची नसेल, कारण सगळ्याच पार्ट्या चांगल्या असतात, प्रत्येकाची वेगवेगळी वेगवेगळी विचारधारा असते. बऱ्याच लोकांना पर्टिक्युलर एका पक्षाची विचारधारा पटत नाही, काही लोकांना दुसऱ्या पक्षाची विचारधारा परवडत नाही किंवा त्यांना आवडत नाही, पण एखादा उमेदवार समजा कोणी असेल ज्याला तुम्ही वोटिंग करू इच्छिता पण आपल्या मनासारख्या विचारधारेच्या पक्ष समजा नसेल तर त्यांना तुम्ही त्यांना त्यांनी मतदान केलं पाहिजे. आपला मतदानाचा हक्क चांगला उमेदवार, चांगला प्रतिनिधी निवडण्याकरता तुम्ही वापरलं पाहिजे, एवढंच आजच्या दृष्टीने तुम्हाला सांगू. हे हे नक्कीच आहे. आम्ही मध्यंतरी कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं की काही लोकांची नावं गहाळ होती, काही नावं लोकांची नावं चुकीची होती. तर यावेळेस लोकसभेमध्ये काही असे प्रकार आढळले आणि बऱ्याच निवडणुकीमध्ये असे प्रकार आढळतात, तर येणाऱ्या विधानसभेत म्हणा किंवा त्याच्यानंतर येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये म्हणा किंवा येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीमध्ये असे प्रकार नाही झाले पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही त्यांना एक निवेदन दिलं. त्यांनी त्याच्यावर अंमलबजावणी करून आणि त्यांचाच हा एक भाग म्हणून आम्ही मिशन वोटिंग हे सुरू केलं. कारण प्रत्येक गोष्ट कलेक्टर करेल किंवा सरकार करेल हे आपण त्यांच्यावर ढकलून चालणार नाही. आपणही एक समाज सेवक म्हणून समाजात राहत असताना ह्या युवकांनी किंवा युवकही नाही, बरेच मी असे लोक बघतो की जे प्रौढ आहेत पण त्यांनी अजूनपर्यंत वोटिंग रजिस्ट्रेशन केलं नाही किंवा वोटिंग रजिस्ट्रेशन केलं तरी ते वोटिंगला जात नाही. त्यांच्यासाठी हा उपक्रम आम्ही मिशन वोटिंग सुरू केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद याला भेटत आहे.